रानातला हा पिवळा दिवा पाहिलात? केसाळ पुंकेसराचा मखमली चार्म आणि घोसात लागलेली लहान फुले, हेच आहे ते वर्बॅस्कम कोरोमंडेलियानं. याचं स्थानिक नाव कुटकी, कधी कधी कोल्हाड ही म्हणतात. हिंदीत गीदड तंबाखू अशी नोंद आहे. नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. नदीकाठच्या किंवा ओढ्याच्या वाळूमय उतारावर आढळणारा, मध्ये सरळ उभा देठ आणि वरपर्यंत फुलाचा रसीम नजरेत भरतो, तोच याचा सिग्नेचर लुक. खोड दाट केसाळ, मुळाशी पिसासारखी विभागलेली मोठी पाने, वर गेलं की पान लहान होतं, ब्रॅक्टसारखी दिसतात. फुलं एक ते दीड सेंटीमीटर, पाच पाकळ्या, पण ट्विस्ट आहे पुंकेसरात, त्या चारच आणि फिलामेंट्सवर दाट केस, म्हणूनच फुलांना मखमली टच. कुठे दिसतं? भारत, श्रीलंका ते इंडो चायनापर्यंत कोरडे उघडे नदीकाठचे याचे अधिवास. लोकवैद्यकात त्वचेसंबंधी त्रासावर बाह्योपचाराचे संदर्भ आहेत, पण शास्त्रीय पुष्टी आणि स्थानिक मार्गदर्शनाशिवाय प्रयोग टाळावेत. पुढच्या वेळी रानवाटेवर हे पिवळे दिवे चमकले की फोटो काढा, त्यांचं लोकेशन नोंदवा, पण झाड उपटू नका. बिया पिकू द्या. जैवविविधतेला हा छोटा हातभार फार मोठा फरक घडवतो. अशाच नवनवीन वनस्पतीबद्दल माहिती जाणून घेण्याकरिता मला फॉलो करायला आणि लाईक करायला.